कोलोलीतील श्री गाडाईदेवी देव दीपावली यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचं मैदान आयोजित केलं होतं. प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान विश्वचरण सोनकर आणि पैलवान ऋषिकेश पाटील यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये विश्वचरण सोनकर विजयी झाला. पन्हाळा तालुक्यातील कोलोलीतील श्री गाडाईदेवी यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचं मैदान आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान विश्वचरण सोनकर आणि पैलवान ऋषिकेश पाटील यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये विश्वचरण सोनकर विजयी झाला. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीचं 25,000 रुपयांचं बक्षीस त्याला देण्यात आलं. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये तेजस मोरे विजयी झाला. त्याला कैलासवासी गणपतराव ज्ञानू मेंगाणे यांच्या स्मरणार्थ विजयराव गणपतराव मेंगाणे यांच्याकडून 20,000 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. तृतीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान अभिनंदन बोडके विजयी झाला. त्याला 10,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये ओमकार पाटील विजयी ठरला. त्याला 5,000 रुपये बक्षीस देण्यात आलं. पंच म्हणून उपमहाराष्ट्र केसरी संग्राम पाटील, कृष्णात फिरिंगे, महेश जाधव, अरुण पाटील यांच्यासह गावातील आणि परिसरातील पैलवान यांनी काम पाहिलं. यावेळी परिसरातील पैलवान तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.